अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. सेविकांसाठी सरकारने केली मोठी घोषणा. नवीन निर्णय प्रत्येक सेविकांसाठी लागू. 21 फेब्रुवारी अंगणवाडीत आली लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र बंधनकारक. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडून दिले जाणार 6 महिन्याचे प्रशिक्षण. इयत्ता 10वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी 1 वर्षाचा तर 12वी उत्तीर्ण सेविकांसाठी 6 महिन्याचा बालशिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणे बंधनकारक करण्यात आले आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेत तर्फे डायट प्रशिक्षण दिले जाणार आहे. सध्या 12वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे 2025पासून 10वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांचे राष्ट्रीय प्रशिक्षण सुरू होईल. त्यानंतर मे महिन्यात जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी 3 ते 6 वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लागणाऱ्या अंगणवाडी सेविकांना बालशिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी अभ्यासासंबंधी व्हिडिओ असलेले संकेतस्थळ देऊन त्यावरील व्हिडिओ पाहावे लागणार आहेत. याशिवाय त्यांना पुढील देखील पुस्तिका देखील दिली जाणार आहे. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डायटकडून दिलेली पुस्तिकेत उत्तरे लिहावी लागणार आहेत. त्यात उत्तीर्ण होणे फार कठीण नसणार आहे. पण नवीन धोरणानुसार अंगणवाड्यामधील चिमुकल्यांना कसा पद्धतीने हाताळायचे आहे हे शिकवले जाणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे टप्पे: पहिले 4 दिवस सलग प्रशिक्षण, त्यानंतर प्रत्येक 15 दिवसांनी बीटनिहाय एक बैठक, 15 दिवसाच्या अंतराने 5 बैठका होतील. अभ्यासक्रमाचे व्हिडिओ व पुस्तिका वाचून त्यांना उत्तरे लिहावी लागणार. अंगणवाडी सेविकांच्या प्रगतीवर पर्यवेक्षिका नजर ठेवतील व मार्गदर्शनही करतील. बालशिक्षणाची संपूर्ण माहिती झाल्याचे त्यांच्या प्रगतीवरून समजले तेव्हा प्रमाणपत्र वितरित होईल. साहित्याद्वारे वाढवली जाणारी अभ्यासाची गोडी: रंग झाडाच्या पानाद्वारे ओळखणे, चेंडू फेकणे व त्याचे लक्ष केंद्रित करणे, वस्तूच्या माध्यमातून दगडी किंवा भांडी आकार व संख्या ओळख करणे, त्यांच्या आरोग्यासंदर्भात लक्ष देणे, खेळातून मनोरंजन करणे आणि त्यात पालकांचा सहभाग वाढविणे अशा गोष्टीचा नवीन धोरणात समावेश करण्यात आला आहे.
अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षित करून दिले जाईल बाल शिक्षण प्रमाणपत्र. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांना एप्रिलपासून प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांनाही प्रशिक्षित करून त्यांना बाल शिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे, जेणेकरून आगामी शैक्षणिक वर्षातील बदलानुसार त्या सर्वांना अध्यापन करता येईल. जितेंद्र साळुखे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सोलापूर.